विशेष त्याच्यातल्या त्याच्यामध्ये बालाजी महाराज यूट्यूब चॅनल लावले है का नाही? आमचे परममित्र रविदादा त्यांचं यूट्यूब चॅनल आहे. कोणी झोपायचा प्रयत्न करू नका, कारण इथं येऊन इथं आल्यावर रात्रभर यूट्यूब लावण्याचं कारण एक आहे महाराज, की माणसाला असं सावध बसावं लागतंय. जर कसं बी असं येडं वाकडं बसलं का नाही गर्दळल्यावनी, तर उद्याच्याला तुम्हाला प्रत्येक गावागावात मोबाईलवर तुम्ही जाणार आहेत आणि घरी तुमचे पाहुणे इवाई जावाई सोयरे धायरे सगळं लोकायला आपण दिसणार आहेत. त्याच्यासाठी रात्रभर असं प्रसन्न होऊन रामकथा ऐकायची आहे. महाराज सेवेचं वर्णन करत असताना सांगतात, मायबाप ब्रह्मांडाचा मालक देवाधिदेव भगवान प्रभू रामचंद्र लक्ष्मण शक्तीच्या घावात विकळ पडलेले आहेत आणि त्या लक्ष्मणाला उठवण्याकरताना महारुद्र मारुत्र्याची विनंती करू लागलेत. विनंती करत असताना मारुत्र्याला देव बरस बोलले हे का नाही? देव म्हणतात, मारुती मी अनाथ आहे रे आणि मला सनाथ करायचं काम तू कर. देव अनाथ आहे का? अनाथाचा नाथ जनार्दन आहे, ज्याच्या हातामध्ये सर्वस्व आहे महाराज, तो देव मारुत्र्याच्या पुढे असं पदर पसरू लागले. मारुती अरे मी माझ्या भावाचं जीवन तुझ्याकडे भीक म्हणून मागतो मारुती, नाही म्हणून माझ्या भावाला प्राणदाता तू होई, माझ्या भावाचा प्राण आज तुझ्या मुठीत आहे म्हणून मी तुझ्या पाया पडतो मारुती. एक बार पटकन जा, चटकन औषधी घ्या आणि वापस या. आणि जर वापस येऊन माझ्या लक्ष्मणाला उठवलं ना मारुती, आम्ही चार जण भाऊ आहेत, पाचवा तू आमचा भाऊ. असं देवाला माहित नव्हतं का मारुती पाचवा भाऊ आहे म्हणून? पण मायबाप जे अस्वल वानर माकडं बसलेले होते देगाव मंदिरचे महाराज पंचक्रोशीतून जमलेले सर्व मायबाप होते, आपल्या सगळ्याला कळावं की देवाचा भाऊ मारुती आहे, म्हणून भगवान सगळ्याच्या समोर सिद्ध करू लागले. काय काय म्हणतात ऐकूया.
होता पाचाचा एक मेळा,
वाव!
वीरे पाचा भूताचा गोळा, पाचा इंद्रियाचा पाळा,
हे एक
एक हेळा भस्म होया.
देव म्हणतात हे जे शरीर निर्माण झालं सूर्य कशापासून सांगले मामा? महाराज म्हणले देह तो अनिला पाचाचा उसना, पंचमहाभूतापासून हे शरीर निर्माण झालं मायबाप. आप, तेज, वायू, आकाश आणि पृथ्वी हे पाच तत्व या पिंडात्मक पृथ्वीमध्ये या शरीरात नांदतात. हे पहा, याच्यातलं एक जरी तत्व आपल्याला सोडून गेलं बाबा, याच्यातल्या एका जरी पंचमहाभूतानं कार्य करायचं सोडून दिलं ना, तर याची किंमत काय महाराज? माणूस वाचतच नाही. ज्ञानोबाराय तर म्हणले एकलेनी प्राणे सांडिले जेवी. या शरीरामध्ये पंचमहाभूत राहतात. जरासं जर वायू नावाचं तत्व कमी पडलं ना तर मोठ्या दवाखान्यात गेल्यावर त्याची ऑक्सिजन रूपी किंमत काय होती सांगता येत नाही बाबा, आहे का नाही? एवढा महत्वाचा एक एक अवयव देवानं आपल्या या शरीरामध्ये दिलेला आहे. भगवान सांगतात पाचाच्या पाच जर एकत्रित झाले होते काय, पाचाच्या एकात्मतेनं हे शरीर निर्माण होतं आणि पाचातल्या एकानं जरी सोडलं तर शरीर मातीत जाते. भगवान बोलू लागले.
हे पाच विषयाची विषय स्थिती
वाव,
एक निमिषार्धे भस्म होती.
हो हो.
विषय शोभेची शक्ती हे जे पाचही मिळती एकत्र.
महाराज म्हणले हे पाच विषय आहेत बाबा, विषय हे का नाही? शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध असे पाच विषय आहेत. एका विषयामध्ये जर जीव बुडाला मायबाप तर या जीवाला शोधायचं एवढा अवघड आहे ना. महाराज सांगतात हे विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू. हे विषय एवढे दाढ आहेत बाबा, एवढे दाढ आहेत. ज्ञानोबारायानं एवढं वर्णन केलं या विषयाचं. महाराज सांगतात हे ज्ञाननिधीचे भुजंग, विषयदरीचे वाघ, ज्ञाननिधीचे मांग मारक जे हे का नाही. या जीवाला रामकृष्ण हरी उलटे सुलटे कडवे झाले बाबा. महाराज म्हणतात हे विषय एवढे दाढ आहेत महाराज, या परमार्थाला आड येणारे हे विषय आहेत. पण या विषयांचा एकदा जर महाराज म्हणले विषय तो त्यांचा झाला नारायण, ना आवडे जन धन माता पिता. विषय जर एकदा देव झाले तर दुसरं काहीही जीवाला आवडत नाही. बोला
इतस्तता विचारती जाना ते साम्य होती पंच प्राण.
हो, क्या बात है.
चळण सांडोनी आपण निश्चल जाण स्वय होत.
या शरीरामध्ये पाच प्राण नांदतात बाबा. आपल्या शरीरात किती प्राण आहेत? यान, अपान, उदान, समान, पाचवा प्राण आहे. असे पाच प्राण या शरीरामध्ये कार्य करतात. भगवान बोलू लागले.
एकावरील या चौघा सवाय पाचाची एक मुसा.
वा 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 वा.
अंकार चित्त बुद्धी मानस सहज समरस स्वय होती.
महाराज म्हणले एक आवरली या चौघास, होय पाचाची एक मूस. या शरीरामध्ये चित्त, बुद्धी, अहंकार आणि मानस हे चार विषय एवढे दाढ आहेत, एवढे दाढ आहेत महाराज. या एका एका विषयाचं जर कर्मेंद्रियाचा विचार करायला गेलं का नाही, महाराज सांगतात अहंकार एवढा खरतड आहे बाबा, त्याच्यापेक्षा महाराज म्हणले मन तर एवढं दाढ आहे. हे मन, मन जिकडे जाऊ नाही तिकडे जाते, जीवाला नेऊ नाही तिकडे वाईट मार्गाला. माऊली म्हणतात मनोमार्गे गेला तो येथेची मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. मन एवढं दाढ आहे ना महाराज. महाराज हे मन, महाराज म्हणले ऐक रे मना तुझ्या स्वहिताच्या खुना, पंढरीचा राणा त्वा मना माझी स्मरावा. पण हे मन परमार्थाकडे जातच नाही महाराज, हे का नाही? मन देवाकडे धाव घेतच नाही. महाराज म्हणले ह्या मनाला आवरण्याकरताना पाचवा जे आहे त्याचं नाव विवेक आहे, त्याला विचार म्हणतात. विचारा वाचून न पवेची समाधान. हे विचार विचारानं या चौघाला आकळता येते बाबा, हे का नाही? महाराज सांगतात चित्त, बुद्धी आणि अहंकार आणि मन या चौघाला आवरणारा विवेक आहे. या पांजराची जर एकता झाली तर बाकी जीवाला देव व्हायला वेळ लागत नाही. बोला
पाचाची एकात्मता कळी काळा ध्यान लाता काय सकाळ नियंता ब्रह्मसायुजता चढे.
हो हो हो. या पाच जणांना एकत्रित आणलं ना मायबाप तर महाराज जीव हा देव होतो. काळाला लाथ हाणण्याची ताकद महाराज म्हणले काळाच्या थोबाडीत देण्याची सामर्थ्य जीवामध्ये आहे. पण कधी या पाच जणांना ज्यानं एकत्रित आणलं का नाही त्याच्याकडे हे सामर्थ्य महाराज. कोणाकडे बी आहे का नाही महाराज. महाराज सांगतात या जीवामध्ये, या शरीरामध्ये ही ताकद आहे की जे देव हो म्हणती ते देवच होतात मायबाप. ही ताकद या पंचतत्व हे पाच इंद्रिय आवरले. सद्गुरु मोतीराम महाराज, गुरुवारी मारोतराव महाराज दस्तापूरकर, मामासाहेब महाराज मारताळेकर, हे का नाही? आपल्या या नांदेड जिल्ह्याचं भूषण आहे महाराज मामासाहेब महाराज, हे का नाही महाराज? अशा या महान विभूती होऊन गेल्या ज्याने या पाच जणांवर विजय प्राप्त केला आणि पाच जणांवर विजय प्राप्त केल्यामुळे याला देव व्हायला वेळ लागला नाही. काय काय म्हणतात ऐकूया.
जिनोनी जीव शिव पदवी स्वस्वरूप स्वयं अनुभवी पूर्ण ब्रह्मत्व ठसावे जीवी पंचैक्य भावी पद ऐसे.
हो महाराज जिनोनी जीव शिव पदवी, जीव हा देवाचा अंश आहे बाबा, ध्यानात ठेवा. महाराज म्हणतात जीव शिव दोन्ही एक रूप झाले, मुळीचे संचले जैसे तैसे, हे का नाही? जीव हा देवाचा अंश आहे, पण जीव एकदा या जीवानं या शरीरामध्ये प्रवेश केला महाराज की जीव देवाला विसरला. बाळकांडात गोड वर्णन आलंय महाराज त्याचं, हे का नाही? महाराज सांगतात जीव देवाला विसरला कव्हा म्हणू लागला, हे का नाही? एकदम महाराज ज्या वेळेस जन्माला येऊ लागला तेव्हा म्हणता एक वेळा करी या दुःखा वेगळे, एकदा जन्माला की देवाला विसरला महाराज. महाराज हे जीवाच्या पाठीमागे हे आणा लागला, हे का नाही? हे आणा ते आणा ते आणा, महाराज मोह माया ममता याच्यामध्ये जीव बुडाला आणि देवाला विसरला. महाराज सांगतात जीव देवाचा अंश आहे, जर जीवानं देवाचं ध्यान केलं महाराज संसारी असावे असोनी नसावे भजन करावे वेळोवेळा. संसारात आलेल्या जीवानं जर एकदा देवाची आठवण केली, भगवान म्हणतात ज्यानं ह्या 5 जणांवर मात केली, ज्यानं ह्या 5 जणा विजय प्राप्त केला, त्याला देव व्हायला वेळ लागत नाही. बोला
या लागी गा कपिनंदना, शीघ्र करणी प्रयाणा, वाचवी बंधू लक्ष्मणा, बहु प्रतारणा काय बोलू.
हो हो वाव बहु देव म्हणू लागले लक्ष्मणा मारुती, ए हनुमान, अरे याच्यासाठी आता मी काही जास्त बोलू शकत नाही, कारण बोलण्यासारखं सामर्थ्यच माझ्याकडे राहिलं नाही. भगवान म्हणतात बोलण्याची ताकद माझ्यात राहिली नाही, माझं शरीर थरथर थरथर कापायला लागले मारुती, वाचा शब्द बोबडे निघायला लागलेले आहेत, आता मी जास्त सांगू शकत नाही, तू एकदा पटकन जाऊन औषधी आणून लक्ष्मणाला वाचव.
श्रीरामाचे उत्तर तैसे उत्पत्ती समग्र, कोणाला द्या कपिंद्र काय उत्तर बोलत.
हो हो, जे भगवान प्रभू रामचंद्राचं म्हणणं होतं महाराज, आतापर्यंत बाबा सगळे जवळपास 5-7 वानरांनी मारुत्र्याची विनंती केली, मारुत्र्या बोलले नाही, पण ब्रह्मांडाचा मालक ज्या वेळेस बोलला त्यावेळेस मारुत्र्याने आतापर्यंत ऐकून घेतलं. सगळ्या वानराचंही तेच म्हणणं आहे. मारुत्र्या उठून उभं टाकले आणि काय म्हणतात ऐकूया.
समुद्र ओलांडोनी सका,
हे हे
जेने पालती केली लंका, बेदरा लावियला दशमुख,
वाव तो
तो हनुमान देखा सरसावला.
महाराज.
मारुत्र्याचं वर्णन करत असताना सांगतात, ज्या मारुत्र्यानं तो हनुमान म्हणले बालाजी महाराज. कोणता हनुमान? देगावचा हनुमान आहे का? तो म्हणण्याच्या पाठीमागची भूमिका ही होती की हनुमान बरेच असतात, पण ज्या मारुत्र्यानं एका क्षणात समुद्राचं उल्लंघन केलं, महाराज म्हणले जाळी आली लंका आणि धन्य धन्य म्हणे तुका, तो हनुमान. महाराज म्हणतात ज्या मारुत्र्याचं तुळशीदासजी वर्णन करतात, सूक्ष्म रूप धरी सिंह दिखावा, बिकट रूप धरी लंक जरावा, भीम रूप धरी असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे, तो हनुमान. कोणता? तो मारुत्र्या असणारा उठून उभा टाकलेला आहे, लाल डोळे केले, शेपटीचा आकडा टाकला, अंगावरला रोम रोम जागृत झाला. मारुत्र्या वानराच्या साक्षात ब्रह्मांडाच्या मालकाला बोलू लागले. काय म्हणतात?
हनुमान सात पाता जीवी सुरदुदुंबी त्राटिल्या देवी पुष्पवृष्टी केली आगवी निज वैभवी कपिंद्रा.
हो हो, मारुत्र्या उठून उभा टाकल्याबरोबर प्रत्येकाच्या मनात मुडूप होता. महाराज महाराज मारुत्र्या उठून उभा टाकला. मारुत्र्याला पाहितल्याबरोबर एवढा महाराज त्या वानराला, अस्वलाला, माकडाला आनंद झाला का नाही? महाराज म्हणले विमानाची दाटी पुष्पांचा वर्षाव स्वर्गाहुनी देव करिता ती. मारुत्र्या उठले म्हणजे महाराज लोकांचा विश्वास होता मारुत्र्यावर, दृढ भूमिका होती. व्यंकट महाराज प्रत्येकाला माहित होतं मारुत्र्या उठला म्हणजे मारुत्र्या काय महाराज असं मधामध्ये काही अडचणी जर आल्या, कोणी काही जरी कमिशन देतो म्हणलं, कोणती ईडी मागं लावतो म्हणलं तरी पक्ष बदलणारा नव्हता, है का नाही? जसं मनोज दादा जरांगे पाटलांनी ठाम भूमिका घेतली महाराज, है का नाही? त्या जरांगे पाटलावर जसे लोक फुलाचा वर्षाव करावेत महाराज जेसीबीनं, है का नाही? तसा मारुत्र्या उठल्याबरोबर सगळ्यांनी मारुत्र्याच्या अंगावर फुलाचा वर्षाव केला. एकदा मारुत्र्याच्या नावाचा जयघोष करा. राजा रामचंद्र भगवान की, महारुद्र हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, जरांगे पाटलांचा. सगळ्यांनी मारुत्र्याच्या नावाचा जयघोष केला. मारुत्र्या उठून उभं टाकले, सज्ज झाले.
सत्वर धावणी कपिपती औषधी आणीला निश्चिती सौमित्र उठविला मारुती उदया बस्ती न येता.
प्रत्येकानं मनात मुडूप बांधला. मारुत्र्या मारुत्र्या जाणार, मारुत्र्या जर गेला तर काम 1000% गेल्याशिवाय वापस नाही येणार महाराज. महाराज जान जाय परी भचन ना जाय, दिलेला शब्द माघार घेणार नाही मारुत्र्या. मारुत्र्या गेलेला औषधी आणल्याशिवाय राहणार नाही असं प्रत्येकाच्या मनामध्ये वाटू लागलेलं आहे.
लक्ष्मण उठली आजार श्रीराम स्वय आपणा.
हो हो.
निमेषार देवा दिल रावणा राजी बिभीषण स्थापिल.
सगळे देवलोक, ब्राह्मण, ऋषी, सिद्ध, चारण मारण प्रत्येकाला वाटू लागलं मायबाप.